धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने चाललेल्या राज्यकारभाराच्या निषेधार्थ परवा आपल्या सर्वांचे नेते आदर.
आणि कोलकातामध्ये झालेली घटना अतिशय निंदनीय आहे. अक्षरशः लाजवणारे लज्जास्पद ही घटना आहे. सांगायला सुद्धा लाज वाटते अशा पद्धतीनं कोलकाता महिलेचा हाल आणि ह्या चिमुरड्यांचा हाल हे महाराष्ट्र सरकारला अगदी लाज वाटली तर नाहीच, आणि वाटली असती तर हे आंदोलन स्थगित केलं नसतं. पण आम्ही कोर्टाचा आदर करून हे आजचं आंदोलन महाविकास आघाडीचं राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या आदेशाने आम्ही आज शांततेत आंदोलन करून निवेदन दिलंय. पण मी ह्या घटनेचा महाविकास आघाडीकडून जाहीर निषेध करते आणि हे हो
तीन दिवसापूर्वी बदलापूरमध्ये लहानशा चिमुरडीवरती जो अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या निषेधार्थ लोकभावना शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही करतो आहोत. या पाठीमागची सर्वसामान्य लोकांची भूमिका हीच आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याची स्थापना केली आणि स्थापनेपाठीमागचं प्रमुख जे कारण होतं की रयतेचं रक्षण, आया बहिणींची सुरक्षा, ते तेच सुरक्षा आज महाराष्ट्रामध्ये धोक्यात आलेली आहे आणि ती शासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा सुस्थितीत यावी या शासनाला जाग आणण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. पूर्वी महाविकास आघाडीनं बंद पुकारला होता, पण उच्च न्यायालयाच्या आदेशानं बंद मागं घेऊन हा मूक मोर्चा या ठिकाणी काढून शासनाच्या प्रतिनिधींना लोकभावना पोचवून ती शासनापर्यंत पोहोचवावी हा प्रमुख हेतू आहे.
सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी अत्याचार झाल्यानंतर पेटून उठणं ही महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी एकंदर प्रवृत्ती आहे. त्यालासुद्धा बंद घालण्याचं काम या राज्यातल्या सरकारनं त्या ठिकाणीच केलेलं आहे. अनेक योजना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. एक मंत्री मोदी असं म्हणले की त्या आंदोलनामध्ये लाडकी बहीणचा बोर्ड कसा आला, ज्याला जसं वाटलं तसं तो आला. लोकांनी मागणी एवढीच केली की लाक लाडक्या बहिणीची तुम्ही काळजी घेताय, आमचं काय हरकत नाही, आम्हीचा स्वतःला पाठिंबा आहे, पण लाडक्या बहिणीच्या मुलीची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. याकडे मागचं दुर्लक्ष केलं जातं आणि त्याच्या विरुद्ध हे प्रामुख्यानं आंदोलन हे त्या ठिकाणी आहे. आज या ठिकाणी या आंदोलनाच्या निमित्तानं कराड तालुका, कराड उत्तर सातारा जिल्ह्यामधली सर्व मंडळी इथं आलेली आहेत. या माध्यमातून आम्ही शासनाला एक एवढाच इशारा देतो की अशा प्रकारच्या घटना का घडतायत, तर प्रशासनावर कोणताही अंकुश या ठिकाणी राहिलेला नाही. कोणत्याही मंत्र्यांच्यामध्ये एकमेकांमध्ये समन्वय राहिला नाही, तिन्ही पक्षामध्ये समन्वय राहिला नाही आणि त्यामुळं निवडणुका जिंकणं एवढं लक्षामध्ये ठेवून वेगवेगळे निर्णय किंवा द त्या ठिकाणी दडपशाहीचे निर्णय हे या ठिकाणी घेतले जातात आणि अशा प्रवृत्तींना विरोध करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे आणि त्यासाठी म्हणून आपण सर्वांनी सहकार्य केलं.